नमस्कार. आता सर्वजण घरी आलेले असतात. सत्या मात्र खूप चिडलेला असतो. सत्या म्हणतो, निरूपा तू एक नंबरची चोर आहे, चोर. बाप मी तुला बोललो होतो ना, ही बाई चोर आहे, लबाड आहे ही लबाड. आता मात्र निरूपाला खूप राग येतो. निरूपा तिथे असलेली खुर्ची फेकून देते आणि म्हणते, ए पनवती, मला चोर काय म्हणतोस? मी चोर नाहीये, आधीच सांगते तुला. तेव्हा सत्या म्हणतो, गपे, तू चोर आहेस, तू सगळे पैसे खाल्लेस, सगळे पैसे तू माझ्या बापाचे लुबाडून टाकलेस, हे घर खाल्लंस तू, तू चोरच आहेस. तेव्हा निरूपा म्हणते, ए पनवती, एक शब्द जरी काढलास ना तर आता बघ. अरे ते पैसे मी स्वतः नाही घेतले, मी ते पैसे देविकाच्या पार्लरसाठी वापरले, त्या पैशातून मी देविकाला पार्लर दिलं बांधून. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय गरज होती त्याची? तेव्हा निरूपा म्हणते, जर तिला मी पार्लर टाकून दिलं नसतं तर तिने माझ्या बबड्यासोबत लग्न केलं नसतं. आता मात्र अजूनच सगळ्यांना मोठा धक्का बसतो. त्यानंतर सत्या देविकाजवळ जातो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता मला दहा लाख रुपये पाहिजेत, पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत. तेव्हा देविका, निरूपा आणि पंकज रागाने सत्याकडे बघत असतात. तेव्हा मीरा म्हणते, अहो शांत व्हा, आता ज्या पैशाने यांनी हिला पार्लर टाकून दिलं ना, आता तेच पार्लर विकायचं आणि आपलं आपण घर वाचवायचं. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. सुधाकर गायकवाड म्हणतात, मीरा तू अगदी बरोबर बोललीस, आपण आता असंच करायचं, पार्लर विकून टाकायचं, कारण आपल्याला घर महत्त्वाचं आहे. तेव्हा देविका म्हणते, नाही हा नाही, मी असं माझं पार्लर विकू देणार नाही. तेव्हा सत्या म्हणतो, ए तुला आम्ही विचारत नाहीये, आम्ही आता डायरेक्ट कृतीच करणार आहोत, आणि तू कोण आहेस गं आम्हाला अडवणारी? आम्हाला ते पार्लर विकायचंय म्हणजे विकायचंय, आम्हाला आमचं घर परत हवंय म्हणजे हवंय. तेव्हा मीरा म्हणते, हे बघ देविका, अगं आपलं जर घर नसेल तर आपण राहायचं कुठे, खायचं काय? त्यावर देविका म्हणते, ते काही मला माहीत नाही, पण मी माझं पार्लर विकू देणार नाही. तेव्हा मीरा जोरात तिच्यावर ओरडते आणि म्हणते, तुला पार्लर विकावं लागेल म्हणजे लागेल. देविका म्हणते, अजिबात नाही. देविका ही मीरावर हात उचलते. सत्या तोच तिचा हात धरतो आणि जोरात पिरगळतो. ती जोरजोरात ओरडत असते. तेव्हा पंकज पुढे येतो आणि म्हणतो, अरे सोड तिचा हात, तिला त्रास होतोय. तेव्हा सत्या म्हणतो, हिने माझ्या बायकोवर हात उचलला, जो माझ्या बायकोवर हात उचलेल, तिच्यावर बोट जरी केला ना तरी तोच हात ते बोट मी तोडून टाकेन. आता निरूपा आणि पंकज घाबरतात. तेव्हा मीरा म्हणते, सोडा तिला. मीरा देविकाला म्हणते, हे बघ, आता आपल्याला जास्त महत्त्वाचं घर वाचवणं आहे, त्यामुळे आता आपल्याला तुझं पार्लर विकावंच लागेल. सुधाकर गायकवाड म्हणतात, देविका, मीरा म्हणते ते बरोबर आहे, आता आपण पार्लर विकूया. तेव्हा आता सत्या म्हणतो, ए निरूपा बोल ना, सांग ना तुझ्या बबडीला. तेव्हा आता निरूपा म्हणते, हो देविका, आता पार्लर विकावंच लागेल, नंतर मी तुला दुसरं पार्लर टाकून देईन, पण आता आपल्याला घर वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा देविका रागाने तिथून निघून जाते. तर आता सत्या आणि मीराने निर्णय घेतलेला असतो पार्लर विकण्याचा. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.